तुमची काय कामं असतील तुम्ही काही काळजी करू नका. मी अपक्ष जरी निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात. येणारी निवडणूक आहे, अर्थात तुम्ही निवडणुकीत तोंडावर पुन्हा आम्ही तुम्हाला मतं मागायला बापू आणि वहिनींसाठी पण दोघांना उभं करायचं का बघा ना, पण घरात काय ठरते, नाना काय वेगळं काय करत नाही ना, पण आम्ही पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी मतं मागायला येणार आहे. तर त्यावेळी तुम्हाला आम्ही हक्काने सांगू शकतो की तुमच्या परिसरातील कामं करण्यासाठी आम्ही सगळे राबलो आहे. बारीक आणि बारीक प्रश्नावर लक्ष ह्या सगळ्या नगरसेवकांचं ह्या भागातलं राहिलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांना तुम्ही आशीर्वाद द्यावेत, काम पुढे करत राहण्याची संधी द्यावी, आम्हाला सुद्धा आशीर्वाद द्यावेत. आणि काही प्रश्न असो, म्हणजे मी खासदार आहे आणि काय खूप मोठा आहे असं काय विचार करू नका, मी तुमच्यातलाच आहे, तुम्हीच निवडून दिले, आमचे वडील आजोबा तुमच्या सगळ्यांच्यात वावरलेले आहेत, तुमचाच पुतण्या समजून, तुमचाच पोरगा समजून हक्काने माझ्याकडे यावं. आणि मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त वेळ की दिल्लीत गेलो तर दिल्लीतलं काम संपून एकदा आलो मतदारसंघात तर उगीच आता पुन्हा मुंबई फिरत मी बसत नाही. मी मतदारसंघ सोडत नाही, रोज सकाळी 8 वाजता लोकांना भेटायला चालू करतो 10-11 वाजेपर्यंत. आज पण त्यामुळेच वेळ झाला, लोक घरी आलेले असतात, भीड तुटत नाही, आपल्याला बसा लागते, त्यामुळे लोकांना सगळ्यांना भेटूनच मी बाहेर पडतो. रोज सकाळी उपलब्ध आहे, काही कामासाठी येत जावा. आणि ही जी आता 2-4 विकास कामं तुमची आणि अपेक्षित आहेत, आता तुम्ही काहीतरी मागचा ओढ्याचा गटरीचा काहीतरी विषय, गटरीचा विषय काढला, तर त्यासाठी सुद्धा मुंबईतनं निधी आपण खेचून आणू. जसं तुम्ही सुद्धा congress चा असून कधी कधी भाजपच्या आमदाराकडे जाऊन कामासाठी बसता, तसं आम्हाला सुद्धा विरोधात असून भाजपच्या मुख्यमंत्र्याकडे मंत्र्याकडे काहीतरी जायला लागणार, पण कामासाठी जावं लागतं. लोकांची कामं झाली पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जायला लागेल तिथं जावं लागणार, कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे. मग माझा विचार वेगळा आहे तर हो, माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार, पण कामं करत असताना तसं करून चालत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न केला. आमदारांचा आमचा वैचारिक वाद असते, राजकीय वाद असते, पुढे निवडणुकीत एकामेका प्रचार करू, पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो त्या माझा एक प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते की तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसता. आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत, आता त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय ती किल्ली कशी हातात येणार. त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही ना, निवडून आलो, सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते, पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते. आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे आणि त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही. पण लोकांसाठी काम महत्वाचं असते, म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काही काळजी करू नका. मी अपक्ष जरी निवडून आलो असलो तरी सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक, मंत्री लोक मला घाबरतात, त्या निमित्तानं मला 4 पैसे मिळतात, ते आपण काढून घेऊया. हे सगळं तुमच्या प्रेमामुळे घडलं. तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची, त्या ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली.